नगर दक्षिण अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Nilesh Lanke यांना कसं मतदान करायचं हे आपण आता समजून घेऊ. मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथली सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर जेव्हा तुम्ही मतदान करण्यासाठी जाल तेव्हा तुम्हाला तिथं 2 EVM machine आणि एक VVPAT machine दिसेल. त्यातील डाव्या हाताच्या पहिल्या मशीनवर दुसऱ्या क्रमांकावर Nilesh Lanke यांचं नाव दिसेल. तिथे त्यांचा फोटो पाहून खात्री करा आणि त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाशेजारील बटन दाबा. यानंतर बीप असा आवाज येईल. हा आवाज आल्यानंतर VVPAT मशीनमध्ये आपलं मत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हालाच गेला आहे का ते पाहून खात्री करा. अशा प्रकारे आपलं मत Nilesh Lanke यांना देऊन आपण त्यांना विजयी करण्यात हातभार लावू शकाल.